Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कृष्णनीतीद्वारे व्यवसाय व्यवस्थापनाचे मार्गदर्शन, डॉ.गिरीशजी जाखोटिया यांचा टॉक शो उत्साहात संपन्न. ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णाने आपल्या उच्च आणि तार्किक नीतींमुळे प्रत्येक घटनांचे कौशल्यपूर्ण व्यवस्थापन केले, त्यानुसार आपण सुद्धा आपला व्यवसाय अधिकाधिक उच्च स्तरावर नेऊ शकतो. आजचे आधुनिक स्पर्धात्मक युग गतिशील असले तरी जुने सिद्धांत आजही अत्यंत व्यावहारिक आहेत. आपले व्यवसायाचे नेटवर्कचे विस्तारीकरण करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय व्यवसाय सल्लागार आणि अर्थशास्त्रज्ञ डॉ.गिरीशजी जाखोटिया यांनी केले. कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा, श्री महेश सेवा समिती, कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी युवा संघटना आणि श्री महेश नवयुवक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने श्री महेश भवन, इचलकरंजी येथे आंतरराष्ट्रीय व्यवसाय सल्लागार आणि अर्थशास्त्रज्ञ डॉ.गिरीशजी जाखोटिया यांचे कृष्णनीती इन बिझनेस मॅनेजमेंट या विषयावर टॉक शोचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी त्यांनी अनेक उदाहरणे देत सखोल मार्गदर्शन केले. स्वागत महेश सेवा समितीचे सचिव लक्ष्मीकांत बांगड यांनी तर प्रास्ताविक माहेश्वरी सभेचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष नितीन धूत यांनी केले. यावेळी महेश सेवा समिती अध्यक्ष द्वारकाधीश सारडा, न्यासी प्रमुख बेनीगोपाल मुंदडा, चंदनमल मंत्री यांच्या हस्ते गिरीशजी जाखोटिया यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश युवा संघटनेचे अध्यक्ष विनीत तोष्णीवाल, कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी युवा संघटनेचे अध्यक्ष आनंद बांगड, महेश नवयुवक मंडळाचे अध्यक्ष चंद्रशेखर बांगड, महासभेचे कार्यसमिती सदस्य भिकूलाल मर्दा, महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेचे सहमंत्री मनमोहक कासट, तालुका सभा अध्यक्ष रामगोपाल मालानी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी श्री गोपाल दरगड, शांतिकिशोर मंत्री, श्रीकांत मंत्री, घनश्याम इनानी, गोपाळ बजाज, रामनिवास मुंदडा, रमाकांत मालू सह बहुसंख्य समाजबंधू व युवा वर्ग उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भवरलाल लोया, श्रीकांत बंग, माधवनारायण राठी, अशोक कुमार मंत्री, बालकिशन टुवानी, हरीश सारडा, अशोक भुतडा, राजेश बालदी, दिनेश बाहेती, गोकुल बागड, अमित काबरा आणि सर्व संस्थांच्या पदाधिकारी व सदस्यांनी सहकार्य केले. सदर चर्चासत्राच्या आयोजनात श्यामसुंदर मर्दा यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. सूत्रसंचालन जिल्हा सचिव लालचंद गटाने व युवा संघटन सचिव कृष्णकांत भुतडा यांनी केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.